नमस्कार. घटना आहे एका उच्चशिक्षित प्राध्यापिका महिलेची. कोल्हापूर जिल्ह्यातील भैरेवाडी गावात सर्वांना आदर्श वाटणारी, आत्मविश्वासाने भरलेली आणि शिक्षणाच्या जोरावर स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण करणारी प्राध्यापिका सौ प्रियंका रणजित पाटील. ती फक्त एक गृहिणी नव्हती, तर एक सशक्त स्त्री होती. शिक्षण आणि ज्ञानाच्या बळावर समाजात आदर मिळवलेली एक प्राध्यापिका. तिच्या आवाजात आत्मभान होतं, डोळ्यात स्वप्न होती आणि मनात जग जिंकण्याची जिद्द होती. पण तिच्या आयुष्यात सुरू असलेल्या वेदनांचा कुणालाच अंदाज देखील नव्हता. तिच्या हसऱ्या चेहऱ्याच्या मागे दडलेल्या दुःखाचा कुठलाच पत्ता नव्हता. कुंडल या सांगली जिल्ह्यातील छोट्याशा गावात लहानाची मोठी झालेली प्रियंका लहानपणापासूनच अभ्यासात हुशार होती. तिच्या वडिलांनी तिला मोठ्या जिद्दीने शिकवलं. शिकून मोठं होण्याचं स्वप्न पूर्ण केल्यानंतर 2017मध्ये तिचं लग्न रणजित पाटील यांच्यासोबत झालं. सुरुवातीला तिच्या नव्या संसाराच्या स्वप्नांना जणू पंख फुटले होते. ती एका प्रतिष्ठित घरात सून म्हणून आली होती. नवरा चांगला कमवता होता. घरात सासू सासरे, दीर होते, भाऊजई, नणंद होती. पहिल्या वर्षी सगळं सुरळीत सुरू होतं, पण हे फक्त वरवरच होतं. या हसऱ्या चेहऱ्यामागे तिच्या आयुष्यात येणाऱ्या वादळाची चाहूल तिला लागली नव्हती. लग्नाच्या काही महिन्यानंतर मंडळीचा खरा चेहरा समोर यायला लागला. तुझ्या माहेरहून 10 लाख रुपये घेऊन ये, ही मागणी रोज होत होती. प्रियंकाने सुरुवातीला हे दुर्लक्ष केलं, पण नंतर तिच्यावर दबाव टाकला जाऊ लागला. ती उच्चशिक्षित होती, कमवत होती, पण तरीही सासरच्यांनी तिला केवळ पैशासाठी त्रास द्यायला सुरुवात केली. सासू शोभा पाटील नेहमी तिला टोमणे मारायची. माहेरहून एवढे पैसे घेऊन आली नाहीस, मग या घरात आलीच कशाला, असं ती तिला वारंवार ऐकवायची. दीर इंद्रजित पाटील आणि त्याची पत्नी प्रज्ञा देखील यात मागे नव्हती. घरात तिच्या अस्तित्वाची किंमत नव्हती. प्रत्येक क्षणी तिला हेच जाणवायचं की या घरात तिला स्थानच नाही. नवऱ्यानेही तिला साथ दिली नाही. रणजितच्या वागण्यातही हळूहळू बदल झाला. तो प्रियंकाला मारहाण करू लागला, शिवीगाळ करू लागला. तिने कित्येकदा त्याच्याशी बोलायचा प्रयत्न केला, समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्यानं तिच्या वेदनांकडे दुर्लक्षच केलं. एक दिवस परिस्थिती अशी आली की प्रियंकाने माहेरहून 5 लाख रुपये आणले. तिला वाटलं की आता तरी तिच्या नवऱ्याचा आणि सासरच्यांचा त्रास थांबेल, पण तसं झालं नाही. उरलेले 5 लाख रुपये घेऊन येण्यासाठी तिच्यावर आणखी मानसिक आणि शारीरिक अत्याचार वाढवण्यात आले. तिला उपाशी ठेवण्यात यायचं, घरातली कामं करायला भाग पाडलं जायचं. जर चुकून तिनं काही बोलायचं धाडस केलं तर तिला मारहाण केली जायची. रात्रीची वेळ होती, घरात सगळे झोपले होते, पण प्रियंकाच्या मनात मात्र एकाच विचारांची गर्दी झाली होती, आता पुढे काय? तिला वाटत होतं की या छळाला कधीच अंत नाही.
सासरच्या लोकांना तिच्या अस्तित्वाची किंमत नव्हती. पती रणजितकडून ती सतत शिवीगाळ आणि मारहाणला बळी पडत होती. सासू, सासरे, दीर, भावजई सगळेजण तिच्या विरोधात होते. कधीच कोणी तिला आधार दिला नाही. आणि त्या रात्रीही जे घडलं ते वेदनादायक होतं. रात्री जेवणाच्या टेबलावर पुन्हा एकदा पैशासाठी वाद झाला. तुझ्या बापाकडून 5 लाख रुपये घेऊन ये, नाहीतर इथून निघून जा. रणजित ओरडत होता. त्याच्या डोळ्यात ना प्रेम होतं ना सहानुभूती, फक्त पैशाचा हव्यास दिसत होता. प्रियंकाने नजर झुकवली. तिला काय बोलावं कळेना. ती एवढी उच्चशिक्षित, समाजात प्रतिष्ठित होती, पण स्वतःच्या घरात तिचं कुणीतरी होतं का? सासू शोभा पाटील ही बाजूला उभी होती. तिने एक कटू शब्द टाकला, दोन पैसे मिळतात म्हणून स्वतःला मोठी समजतेस का? या घरात राहायचं असेल तर आमच्या अटींवर. प्रियंकाच्या छातीत कालवाकालव झाली. तिने डोळे पुसले आणि खोलीत जाऊन दरवाजा लावला. खोलीत एक भयान शांतता होती. काळोख जणू तिच्या वेदनांचा साक्षीदार झाला होता. तिने दिवा बंद केला. खोलीतला तो अंधार तिच्या आयुष्याचा अंधार दाखवत होता. तिने हळूच कपाट उघडलं. कपाटातली साडी तिने बाहेर काढली. ती साडी तिच्या लग्नाच्या वेळी तिने घातली होती. किती आनंदी दिवस होते ते. पण आज तीच साडी तिच्या जीवनाचा शेवटची साक्ष देणारी होती. तिने कपाट बंद केलं आणि भिंतीवर टांगलेल्या आपल्या फोटोकडे पाहिलं. एक सुंदर तेजस्वी चेहरा. पण आज त्या चेहऱ्यावर फक्त वेदना आणि निराशा होती. तिने आरशात पाहिलं. डोळ्यातील पाणी दाटून आलं. मी लढायचं ठरवले होते, पण आता थकले. तिने हळूच टेबलावर चढून घेतलं. साडी फॅनला बांधली. दोन क्षण ती तशीच थांबली. हात थरथरत होते. शक्य झालं नाही, मी अपयशी ठरले. हे तिच्या मनातलं शेवटचं वाक्य होतं. तिने हळूच गळ्यात साडीचा फास आवळला आणि टेबलावरून पाय मागे घेतले. एका क्षणात सगळं संपलं. फक्त एक हलका आवाज आणि सगळीकडे भीषण शांतता. प्रियंकाचा जीव गेल्यानंतरही तिच्या शरीरावरून तिचा संघर्ष दिसत होता. चेहऱ्यावर एक हलकीशी जखम, गळ्याभोवती घट्ट लालसर वर्ण, डोळ्यामध्ये अजूनही काहीतरी बोलायचं राहिलं होतं. सकाळी घरातील कोणीच बाहेर आलं नाही. सासरच्या लोकांना वाटलं ती नेहमीसारखी असेल, रडून झोपली असेल. पण जेव्हा सासू शोभानं दार ठोठावलं तेव्हा कोणताच प्रतिसाद मिळाला नाही. काही वेळ वाट पाहिल्यानंतर रणजित जोरात दार ठोठावलं, पण आतून काहीच आवाज आला नाही. शेवटी त्यानं दार ढकललं. क्षणभर तो स्तब्ध उभा राहिला. समोर प्रियंकाचं शरीर पंख्याला लटकत होतं. प्रियंका! रणजित जोरात ओरडला. पण आता त्या आवाजाला उत्तर देणारं कोणीच उरलं नव्हतं. सासरच्या लोकांनी आरडाओरडा केला. शेजारी धावत आले. घरात गोंधळ उडाला. कुणीतरी पोलिसांना फोन केला आणि थोड्याच वेळात पोलीस घटनास्थळी पोहोचले.
खोलीतील परिस्थिती पाहून पोलिसांना ही एक दुर्दैवी आत्महत्या वाटली, पण मागची कारणं गंभीर होती. तपास सुरू झाला. प्रियंकाच्या वडिलांना फोन करण्यात आला. तुमच्या लेकीने आत्महत्या केली, त्या वाक्यानं फोनच्या दुसऱ्या बाजूला शांतता पसरली. वडिलांनी रडत रडत एकच वाक्य बोललं, तिला आम्ही शिकवलं, मोठं केलं, पण ते असं संपून जाईल असं कधीच वाटलं नाही. प्रियंकाच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून पती रणजित पाटील, सासू शोभा पाटील, सासरे सुभाष पाटील, दीर इंद्रजित पाटील, भाऊजाई प्रज्ञा पाटील आणि नणंद शीतल चव्हाण यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. रात्री उशिरा पोलिसांनी त्यांना अटक केली. प्रियंकाच्या मृत्यूनं गाव हादरून गेलं. ज्या महिलेने हजारो विद्यार्थ्यांना भविष्य घडवण्याचं ज्ञान दिलं, तिच्या स्वतःच्या आयुष्याचा असा भीषण अंत व्हावा, हा फक्त एका महिलेचा मृत्यू नव्हता, तर समाजात अजूनही सुरू असलेल्या स्त्रियांवरील अत्याचाराचा तो काळा दिवस होता. स्त्री शिकली तरी तिला तिच्या अस्तित्वासाठी लढावं लागत असेल तर शिक्षणाचं महत्त्व तरी काय? समाज अजूनही हुंड्यासाठी मुलींना वेठीस धरतोय, छळ करतोय, त्यांना जगण्याचं मूलभूत स्वातंत्र्यही देत नाहीये. प्रियंकाची आत्महत्या समाजाला एक मोठा प्रश्न विचारून गेली आहे. स्त्रियांना न्याय मिळेल का? या घटनेतून आपण काय शिकावं? प्रियंकाच्या दुर्दैवी मृत्यूनं पुन्हा एकदा दाखवून दिलं की शिक्षण असूनही महिलांना हुंडा, छळ आणि कौटुंबिक अत्याचारांना सामोरं जावं लागतं. फक्त शिक्षण पुरेसं नाहीये, तर मानसिक आणि सामाजिक स्वातंत्र्याची गरज आहे. हुंडा ही एक सामाजिक विषबाधा आहे आणि ती रोखण्यासाठी कायदे आणि कुटुंबाचा पाठिंबा आवश्यक आहे. स्त्रियांना मानसिक व आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे गरजेचं आहे, जेणेकरून त्या अन्यायाविरुद्ध ठाम उभ्या राहू शकतील. स्त्रियांवरील छळ हा केवळ तिच्या कुटुंबापुरताच मर्यादित नाही, तर तो संपूर्ण समाजावर एक कलंक आहे. प्रश्न उरतो, स्त्रियांना खरंच स्वातंत्र्य कधी मिळेल? आणि ही घटना ऐकून याविषयी आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा व हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.